हे येणारे लोक हे कोणाचेच नाही, हे येतील, विष कालवतील, यांच्या मागं कोणी नाही. आणि मला आनंद व्यक्त करतो की रुई गाव एकमेव गाव आहे ज्यांनी ठामपणे भूमिका घेतली आणि त्या गोष्टीचा विरोध केला, शांततेत विरोध केला आणि म्हणून रुई गावाला आता मागाल ते अर्ज मान्य अशी मी घोषणा करतो. तुम्हाला कुठलीही गोष्टीची कमतरता पडणार नाही, कारण की ते व्यासपीठ चुकीचं आहे. तुम्हाला आमच्याबद्दल बोलायचं असेल तर तुम्ही सभा घ्या, तुम्ही गावठाणात भाषण करा, पण गणपतीच्या आरतीला येऊन त्या देवाचा वापर आणि तिथं जमलेल्या गर्दीचा वापर जर तुम्ही तुमच्या राजकारणासाठी करणार असाल तर या मतदारसंघामधला कुठलाही व्यक्ती ते सहन करणार नाही. ते व्यासपीठ नाही. तुम्ही सप्त्याला आलात, तुमचं स्वागत आहे, तुमचा सत्कार आहे, पण त्या भाषणामध्ये तुम्ही विरोधी बोलू शकत नाही, कारण की ते राजकीय व्यासपीठ नाही. लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये प्रत्येकाला आमदारकी लढवायचा अधिकार आहे, पण आलेल्या आमदारकीला मतं मागणाऱ्या लोकांना माझा प्रश्न आहे की तुम्हाला आमदार व्हायचं असेल तर मी आज चॅलेंज करतो की निदान रुईच्या एक गावाच्या एका रस्त्याला तरी मुरमाचा डंपर द्या. देऊ शकत नाही, कारण की शेजारून अजून पैसे यायला सुरू झाले नाही. जे काही थोडेफार आले ते काल खेळ पैठणीमध्ये संपले. आता पुढच्या खेळासाठी अजून किती पैसे येतील ते पाहणार आहे. यांच्या स्वतःकडे हे खिशातून काही देऊ शकत नाही. ना यांची दानत आहे, ना यांची कुवत आहे. हे सातत्याने फक्त आणि फक्त समाजामध्ये तेढ निर्माण करून आमच्या विरोधात बोलण्यासाठी जन्माला आलेले लोक यांचा बंदोबस्त समाज, जनता येणाऱ्या विधानसभेमध्ये करेल हा विश्वास मला आहे.